नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, अ, माजी सैनिक आहेत पालघरमध्ये डॉक्टर भाऊराव पुंडलिक तायडे. आज ते अ, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पालघर नगर परिषदेच्या विरोधात अ, त्यांच्या काही तक्रारी आहेत. काय नेमक्या तक्रारी आहेत, काय अडचणी आहेत, हे आपण आपल्या मशालच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, आपल्यासोबत आहेत डॉक्टर भाऊराव पुंडलिक तायडे, अ, जे या आमरण उपोषणाला बसलेले आहेत, माजी सैनिक आहेत. काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत, आपण अ, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. अ, काय नेमक्या अडचणी आहेत, कशासाठी आपण हे आमरण उपोषण जे आहे ते घेतलेलं आहे?
अडचणी अशा आहेत की मी माजी सैनिक आहे आणि माजी सैनिक असल्यानंतर दोन हजार आठला मी घर बांधले, घर बांधण्याची परवानगी नगरपालिकेकडून घेतलेली आहे आणि दोन हजार नऊला भोगोटा घेतलेला आहे.
हां. बर.
दोन हजार नऊ दहाची घरपट्टी भरलेली आहे.
हं.
त्याच्यानंतर मी यांना बरेच पत्रव्यवहार केले घरपट्टी माफीची, तर त्यांनी मला उत्तर दिले की बाबा ज्यांचे माफ केलं असेल त्यांचे मला आदेश जोडा, आम्ही करून टाकू.
बर. हां.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगर आणि यवतमाळ यांचे आपण सर्व त्यांना पत्रव्यवहार जोडून दिले आदेश.
बर.
त्याच्यानंतर पुन्हा मी दोन हजार चौदाला तेराला असं पत्रव्यवहार केले, पण त्यांनी उत्तर मला दिले नाही आणि मला त्याच्यानंतर यांनी बिलाचं डिमांडही केलं नाही की तुमचं एवढं घर टॅक्स आहे की काय, एवढं बिल भरा, काही असं रिशू पण घेतली नाही.
बर. बर. हां.
तर आतापर्यंत मी पत्रव्यवहार केले, त्याचं एकही मला पत्राचं उत्तर दिलेलं नाही. जेव्हा दोन हजार तेवीसला मी त्यांच्याकडे पुन्हा गेलो, त्यांना मी दाखवलं हे सर्व डॉक्युमेंट आहेत.
हां.
ते काय बोलले की आमच्या दप्तरी नोंद नाही.
बर.
म्हटलं मग माझी प्रॉपर्टी गेली कुठे?
अच्छा.
आणि ज्या ठिकाणी माझी वेऊरला एक प्रॉपर्टी आहे त्या ठिकाणी त्यांनी दोन दाखवल्या.
बर.
ते पत्र्या ज्या आहेत त्यांनी आर सी सी दाखवल्या.
हं.
तर म्हटलं ते मला दोन प्रॉपर्टी आहेत तर मला द्या, मी या घरपट्ट्या भरायला तयार आहे.
हां. बर.
पण ते म्हणाले की नाही, आम्ही असं करू शकत नाही. त्यांनी मनानेच घरपट्टी ते रद्द, तिकडची एक प्रॉपर्टी रद्द केली, बंगल्याला चढून घेतलं आणि चढून घेतल्यानंतर बंगल्याचं नाव सर्व त्याला हे केलं आणि त्यांनी आकारणी केली मला दोन हजार नऊपासून.
हां.
तर मी त्यांना जबाब केला की म्हटलं तुम्ही आतापर्यंत मला मागणी का नाही केली, माझ्या पत्राचे उत्तर दिले का नाही?
बर. हां. हां.
दप्तर दिनांक काय काय एकंदर काय म्हणते की तीस दिवसामध्ये पत्र निकाले काढायला पाहिजे.
हां. बर.
तर त्यांनी तीस दिवसामध्ये पत्र नाही, चौदा वर्षे झाले स्ट्रगल करत आहो, त्यांनी अजूनपर्यंत उत्तर दिलं नाही. एवढं मी कारगिल युद्धामध्ये सहभागी होतो, तिथंसुद्धा मी एवढं केलं नाही, फक्त दुश्मनच आम्ही बघितले.
हं.
पण या ठिकाणी अशी लढाई चालू आहे की आता हे पाकिस्तानसारखी नगरपालिकेसोबत माझी लढाई चालू आहे. म्हणजे यांनी एक प्रकारचा हा माझ्यावरती एक आतंकवादी हमला केल्यासारखा झाला की प्रॉपर्टी गहाळ करणं आणि दोन लाख त्रेसष्ट हजार रुपये बिलाची मला मागणी केली, घर जप्तीची नोटीस पाठवली.
हं.
एक सैनिकांसाठी हे फार कलंक झालेला आहे, माझी इज्जत गेलेली आहे. तर त्यासाठी माझी एकच मागणी आहे की हे संपूर्ण जे घरपट्टी आहे, जे लावलेली त्यांच्या चुकीमुळे लागलेली जे घरपट्टी आहे संपूर्ण माफ करावी आणि ज्यांनी हे माझ्यावर अन्याय केलेला आहे त्याच्यावर योग्य ते कारवाई व्हावी, हेच माझी मागणी आहे.
हं. बरं, साधारण किती वर्षापासून आपण हा पाठपुरावा करत आहात?
मी गेल्या दोन हजार अकरापासून सम सतत मी पाठपुरावा करत आहे आणि त्या दोन आज तागायत, पण तेव्हापासून एकही मला त्यांचं प्रतिउत्तर आलेलं नाही किंवा ग बिलाचं डिमांडही केलं नाही.
आता एकदमच सडनली मला ते बिलाचं डिमांड करतं, कारण मी त्यांच्या निदर्शनास आणल्यानंतर मा मी मला वाटलं की यांनी मागणी माझी आहे ती त्यांनी स्वीकारलेली आहे घर टॅक्स माफीची दोन हजार दहाची, म्हणून यांनी मला पत्र दिलं नसतील.
हं.
पण यांच्याकडे ते प्रॉपर्टीच नव्हती. जर त्यांनी तेवीसला नोंद केली तर मी तेवीसचंच मी घर टॅक्स भरण्यास तयार आहे.
बरं, या संदर्भात आपण कुठं कुठं पत्रव्यवहार केला आहे?
मी मंत्र्यापासून तर खालपर्यंत सर्वांना आतापर्यंत माझ्याकडे संपूर्ण पत्रव्यवहार केलेला आहे दोन हजार अकरापासून.
बरं
उपोषणची पत्र केलेल्या सर्वांनाच आणि घर टॅक्स माफीची पत्र वरपासून खालपर्यंत केलेले आहे.
बरं, या पत्रांना काही उत्तर मिळालं?
मला याचे कलेक्टरचे पत्र आले, सैनिक बोर्डाचे पत्र आले, मंत्र्यांचे पत्र आले, पण नगरपालिकेकडून आज तागायत एकही उत्तर आलेलं नाही.
बरोबर. म्हणजे साधारणपणे न- नगर परिषद निरुत्तर आहे की काही अ, वेगळं कारण आहे? काय सांगाल त्याबद्दल, काय सांगाल?
नाही, त्यांनी मला त्याचं एकच वाटतं की जेव्हा मी त्यांनी घर टॅक्स भरल्यानंतर जे मी मागणी केली की मला माफ करावं म्हणून, त्यांनी माफ करण्याच्या अतिरिक्त माफ तर केलंच नाही, पण माझं प्रॉपर्टीज आउट केलेली आहे, म्हणजे प्रॉपर्टीज गहाळ केलेली आहे.
हं. अच्छा, बरं. आजपासून आपण आमरण उपोषणाला बसलेले आहात. अ, आज कोणी अधिकारी नगर परिषदेमधून तुम्हाला भेटायला आलं होतं कोणी?
नाही, नगरपालिकेवाले माझ्याकडे नगरपालिकेवाले आले होते आणि काही प्रतिनिधी पण त्यांच्यासोबत होते, पण त्यांचं म्हणणं आहे की नाही, आम्ही हा विषय घेऊ, आम्ही विषय करू, म्हणजे ऑक्सिजनवर ठेवतात.
बरं.
पण मी तो वेळ त्यांना भरपूर दिला, गेल्या अकरा ते आतापर्यंत चौदा वर्ष वेळ त्यांना दिलेला आहे.
हं.
पण आता ते मी ऑक्सिजनवर राहत नाही, कारण ज्यावरती मी दुश्मनच्या याच्यामध्ये जर हे कर करू लढाई करू शकतो तर मला नगरपालिकेसाठी माझ्या स्वतःसाठी लढाई मला करावं लागेल आणि करणार. आणि जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही, पूर्ण भूक हडताल माझा आहे, पाणी नाही, जेवण नाही, तसा मी भूक हडताल करत आहे. हा माझा स्ट्रगल चालूच राहणार आहे.
ओके, धन्यवाद सर, आपण मशालशी संवाद साधला. अ, तर आपण पाहिलं असेल, डॉक्टर भाऊराव पुंडलिक तायडे जे अ, माजी सैनिक आहेत ते आमरण उपोषणासाठी इथे पालघर शहरामध्ये पाचबत्ती चौकामध्ये नगर परिषदेच्या विरोधामध्ये अ, आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांचं मत जे आहे ते जाणून घेतलेलं आहे. या संदर्भात आणखी काही माहिती मिळते का यासाठी मशाल प्रयत्न करत राहील. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.